नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. शाहिरा ऐश्वर्या जाधव पवार यांना पद्मपाणी राज्य राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. कल्याण विभागातील युगक्रांती सांस्कृतिक युवा मंचाच्या प्रमुख शाहिरा ऐश्वर्या जाधव पवार यांना या वर्षाच्या पद्मपाणी राज्य राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला आहे. ऐश्वर्या जाधव पवार या अनेक वर्षापासून शाहिरी जलसाच्या माध्यमातून प्रबोधनाचे कार्य करत आहेत. त्या उत्तम गायिका असून सोबतच उत्तम कवयित्री आणि गीतकार आहेत. युगक्रांती सांस्कृतिक युवा मंच शाहिरी जलसाच्या माध्यमातून शाहिरा ऐश्वर्या जाधव पवार, शाहीर आकाश पवार आणि सर्व सहकारी हे आम्ही भारताचे लोक ही मोहीम राबवत आहेत. या मोहिमेच्या माध्यमातून संविधान आणि संविधानाची मूल्य भारतीय जनमानसात रुजवण्याचे कार्य केले जात आहे. हे कार्य सांस्कृतिक माध्यमातून शाहिरा ऐश्वर्या जाधव अविरत करत आहेत. याच कार्याची दाखल घेऊन दिनांक 4 मे 2025 रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे पद्मपाणी प्रतिष्ठान बीड यांच्याकडून शाहिरा ऐश्वर्या जाधव पवार यांचा राज्य राष्ट्रीय पद्मपाणी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती युगक्रांतीचे आकाश पवार यांनी दिली आहे. ऐश्वर्याला पुढील वाटचालीस आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.